जतचे अधिकारी येऊन जत तालुक्याच्या सेवेसाठी रात्रंदिवस त्यांनी काम करतात. असंच कार्य तुम्ही तीन वर्ष कार्यकाळात जतचं दुष्काळ निवारण करून प्रत्येक गावातील घरकुल आणि पाण्याचा प्रश्न हे फार मोठा प्रश्न आहे साहेब, तेवढं तुम्ही संपवावं. आज तुम्ही जिल्ह्यात घरकुलासाठी खूप प्रयत्न करून नाव कमवलेले आहे. आतापर्यंत तुम्ही महाराष्ट्रात कुठेही काम केलेलं आहे आणि तुमचं गट विकास अधिकारी म्हणून नाव सध्या बहुतेक पेपरला सुद्धा वाचलं नाही. आमच्या सौदे साहेबांचे जवळचे पाहुणे आहे तुम्ही, आम्हाला खरोखरच माहीत नव्हतं. तुम्ही जतला आल्यानंतरच तुम्ही जतचे आहेत, जत तालुक्यातलं आहे हे आम्हाला कळलं. आपण मॉर्निंग ग्रुपमध्ये फिरत असताना हेच आपल्या सर्व मॉर्निंग ग्रुपतर्फे मी बाळासाहेब उंचावकर आणि सौदे साहेबांना विनंती करतो, काँग्रेस सर सरांचा सत्कार करा.
जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माननीय आप्पासाहेब सरगर यांनी उत्कृष्ट काम केल्याबद्दल जत येथील मॉर्निंग ग्रुपच्या वतीने केला सत्कार. जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माननीय आप्पासाहेब सरगर यांनी गेल्या सहा महिन्यामध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल जत येथील मॉर्निंग ग्रुपच्या वतीने त्यांचा शाल, श्रीफळ व बुके देऊन सत्कार केला. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य माननीय सुभाष गोब्बी, जत येथील व्यापारी माननीय बाळासाहेब हुंचाळकर, बंडगर ज्वेलर्सचे माननीय बंडगर त्यांच्यासह कन्नुरे साहेब आदी मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जत जिल्हा सांगली येथील पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माननीय आप्पासाहेब सरगर यांचा सत्कार केला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.